हॅलो गाईज, आता आपण गादी आणि उशी स्वच्छ करायला घेऊया. दसऱ्याचे देव बसतात त्याच्या आधी जो पंधरा दिवस असतो ज्याला आपण पितृपक्ष म्हणतो, या पितृपक्षामध्ये आपण साफसफाई, स्वच्छता, धुणं धुणं ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. घर सगळं स्वच्छ करतो, धुतो, देव बसवायचेत ना, त्यामुळे सगळी साफसफाई आणि स्वच्छता चालू असते, सगळ्या घरात चालू असते. मग आता आपण गादी आणि उशी उन्हामध्ये वाळवायचं चालू आहे. ते दिवसभर वाळवल्यामुळं त्याच्यामधले जो कुबटपणा आहे, जो ओलसरपणा आहे तो निघून जात आहे आणि ते उन्हात वाळल्यामुळं कडक होते आणि मग ते त्यातली जी घाण असते, धुरळा असतो, जो माती असते ते साफ करण्यासाठी त्याला बडवायला लागते आणि ब्रशनं स्वच्छ साफ करायला लागते. तर अशा तऱ्हेनं आपण ते बडवायचं काम चालू आहे आणि ब्रशनं स्वच्छ करायचं काम चालू आहे. अशा तऱ्हेनं आपण ती जी गादी आहे त्यातली सगळी घाण काढायचं चालू आहे. तर गाईज, ते काम चालू असू देत, तोवर तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मी अशा तऱ्हेने चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवत जाईन. आता हे गादी सगळी स्वच्छ घासायचं चालू आहे. त्याचे जे कडेला जे ढेकून बसतात, जे किडामुंगी असती, ते सगळं धुरळा असतो, माती असती, ते सगळं काढून टाकायचं काम चालू आहे. हे फार महत्त्वाचं आहे. तर आपल्या घरामध्ये दसऱ्या दिवशी देव बसतात. आता हे सगळे स्वच्छ बडवणं चालू आहे. ते बडवल्यामुळं काय होते, त्याच्यातली जी माती आहे ती तळाला फरशीवर साठते. त्या ब्रशनं सगळं स्वच्छ करायचं चालू आहे. आता ही माती सगळी काढायचं चालू आहे आणि गादी आपली आता चकाचक आणि स्वच्छ होणार आहे. आणि मग ती गादी एक दोन दिवस गरम लागते, कारण की उन्हात तापवलेली असते कडकडीत. हे अशा तऱ्हेने स्वच्छ झटकून आता आत नेणार आहे आणि ही परत उलट्या बाजूनं बडवणं चालू आहे. त्याला बडवायची, साफ करायची, त्याच्या ब्रशनं सगळं स्वच्छ घाण काढायची आणि मग ती स्वच्छ झाली की वर न्यायची. Thank you.